दक्षिण मध्य रेल्वे विभागात नुकताच रेल्वे सप्ताह साजरा करण्यात आला. विभागातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या नांदेड विभागातील 11 कर्मचाऱ्यांचा उत्कृष्ट सेवा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक अरुण जैन यांच्या हस्ते सिकंदराबाद येथील रेल्वे कलारंग सभागृहात या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी नांदेड विभागाला ऑपरेशन व रनिंग रूम शील्ड आणि वर्क शील्ड असे दोन विशेष पुरस्कार मिळाले. दक्षिण मध्य रेल्वेची खरी ताकद म्हणजे समर्पित कर्मचारी, उत्कृष्ट टीमवर्क आणि सुरक्षा तसेच गुणवत्ता यावर असलेला भर. कर्मचाऱ्यांचे समन्वय आणि कामाची गुणवत्ता हे यशस्वीतेचे मुख्य घटक आहे. रेल्वे प्रवास सुरक्षित, आरामदायक आणि परवडणारा बनवणे हे रेल्वेचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात विभागीय अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांनी सहभाग घेतला. दक्षिण मध्य रेल्वे विभागातील या गौरव सोहळ्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.